डायरेक्ट आलता सोयाबीन काढायला. सोयाबीन काढायची एकदम शेतामध्ये सोयाबीन तर काढला, सोयाबीन काढून झालं. आणि आता जर उचलायचं टाईमला पाय तर डायरेक्ट किती खाली झाले बघा तुम्ही. मतलब इथं जाणार गेले इकडं सगळं शेतात बघा पाऊस किती होईल, किती पाऊस झाले. आता कसं ना कसं गेले आणि एकदम पाऊस बघा किती आहे मध्ये पा आणि कसं तर कसं काढून टाकला. आणि आता गटुऱ्या वरी ट टाकायला घेऊन जायले की तर पाय डायरेक्टच खाली जायले. शेतात बघा पाऊस किती आहे, पाणी किती आहे डायरेक्टच. हा तुम्हाला दाखवतो. आणि इकडे एकदम भारी पा पाणी जायले, मतलब इकडे एकदम काय आहे की नदी तलाव काय आहे की दाखवतो. हे बघा पाय किती खाली खाली जायले. आता जायला गेले, दाखवतो पुढे. आवाज तर येले लागले वाटायले तुम्हाला. आवाज पाणीचं किती भारी येले बघा. बघा खालून दाखवतो. तेवढं बोलायला पण येणार गेले, डायरेक्ट चुकी होईल मला बोलताना. पाणी किती भारी येले. आणि तुम्हाला एक मासे दाखवतो, एक मिनिट थांबा, झूम करतो, झूम मध्ये बघा. अरे दिसून गेले. अरे सगळं पाणी खराब झाले, पाणी बघा किती खराब दिसायले. आणि काय हे सगळं मध्ये तिथून घेऊन जायले का की तिथं पण पाणी आहे. तिथे एक मा माणसं थांबले आणि गटरी आणून आणून त्या त्याच्या डोक्यावर दिले, मग ती घेऊन घेऊन आणून टाकायला जायले इकडं. आणि इथं टाकायचं डायरेक्ट, तुम्हाला दिसलं पण गेले वाटते. आणि असंच हे बघा. आणि आमच्या पप्पा कसं वडील ती पण मतलब ती पण पाणीमध्ये घेऊन घेऊन जायले. इकडं इकडं मम्मी इकडं मम्मी ती आहे. आणि बघ पाणी किती आहे शेतात तुम्ही बघा, आणि कसं काढायला तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो कसं काढायला वर काय नाही. बघा पाय किती मतलब एकदम भयानक परिस्थिती झाली आमची काढताना, एकदम भारी प परिस्थिती मतलब एकदम खराब झाली. काय कसं ना कसं घेऊन जायला बघा पाणी बघा तिथं बघा, इथून घेऊन जायचं डायरेक्ट, एवढं फास्ट पाणी जायले, मतलब हे एवढं एवढं खाली प पाणी आहे. हां मतलब त्याच्यामधून जायचं तिकडं तिकडं बघा मासं कसं जायले दबानं दबानं. पाय जर घसरलं तिकडं अजून तिकडं काय ही असलंच मग त्याच्यामध्ये जाऊन पडता. मग काय रस्ता एवढं फास्ट पाणी जायले, डायरेक्ट पुश करायले, मागं पुश करायले. बघ कसं ना कसं जायचं आहे. आणि ही आता काढू काढून टाकायला. आणि पाणी तर एकदम खराब झाले. आणि ह्याच्यामध्ये आपण पोहू म्हणलं होतं, पोहता पोहू पोहू म्हणलो आणि नग म्हणलं काय म्हणलं काय ही बघ का या हे पाणी बघा किती घा मतलब घाण झाले. मला बोलायला थोडी चुकी होईल तर समजू शकता मला. मी एकदम छोटा मतलब की मी बारा ते तेरा हा तेरा ते चौदा वर्षाचा, त्याच्यामध्ये मला थोडं बोलताना चुकी होईल. कसं ना कसं व्हिडिओ काढतो आणि काय तीच कसं ना कसं असं माझं म्हणणं आहे. मी एकदम छोटा ते छोटा यूट्यूबर तर म्हणू, छोटा मोठा कसं तरी यूट्यूबर म्हणू.
माझं पहिलं चॅनल होतं, ती पण गेलं का की त्याच्या चॅनलचं मला पा- नाव पासवर्ड काय पण अं, ध्यानात नव्हतं. मला मोबाईल भेटलं की त्या मोबाईलच्या राडात मला असं भारी भारी वाटायला लागलं. मला मोबाईल आलं, ती यूट्यूबचं नादच सोडून टाकलं होतं. मग काय ध्यानात आलं, माझं पण चॅनल होतं. मग काय मी दुसरं बनवलं चॅनल, ह्याच्यामध्ये बी थोडा थोडा सबस्क्रायबर येईल आणि कसं ना कसं काढू म्हणायला होतं. आता काय कसं न कसं प्लीज गाईज सपोर्ट करा, का की मी मेहनत करतो आणि प्लीज काय मेहनत करू काय नाही, सपोर्ट करा गाईज, सपोर्ट करा, प्लीज सपोर्ट करा. तुम्हाला दाखवू का तिकडे जाऊन बघ तिथं दाखवू का तुम्हाला किती बाहेर प- पाणी येईल. झूममध्ये जरा खराब येते क्वालिटी, पण दाखवू नको वा वाटेल मला. आणि बघा मास मास कसं जाईल बघा, हे इकडं बघा. आमची डायरेक्ट किती दहा हा, किती पाच सहा जोडी नाही, डायरेक्ट तेरा जोडी आहेत. तेरा जोडीमध्ये एक जोडीमध्ये दोन मासं असतात. तेरा जोडीमध्ये बघा किती वाजता माणसं आहे. मग काय निवांत बसलो होतं आणि मला म माणसामध्ये व्हिडिओ काढायला थोडी असं लाज वाटते, म्हणून मी काढू माणसामध्ये काढायला जरा लाज वाटते, म्हणून माणसामध्ये काढू वाटत नाही, म्हणून एकटं लांब येऊन बसलो होतं सगळ्यांच्या लांब. माझ्यापाशी कोणीच नाही बघा, माझ्यापाशी कोणीच नाही, का की मला माणसामध्ये जरा ही वाटते, काय सांगू. मग म्हणून एकटे एकटे येऊन निवांत बसू म्हणलो, व्हिडिओ काढू म्हणलो. आता उद्यापासून माझे पण येईल कसं ना कसं काढू व्हिडिओ. तर वाईस जरा खराब वाटायला लागेल तुम्हाला, म्हणजे माझ्यापाशी बाईक ती काय नाही, म्हणून थोडा जवळ काढतो व्हिडिओ. तर आवडला असेल तर लाईक करा. आजचा व्हिडिओ एवढंच, आवडला असेल तर लाईक करा. बाय गाईज, भेटूया एक नवीन आणि साहेबीच्या व्हिडिओत. तर बाय गाईज.